चॉकलेट वाला तू तू अलीकडलं अलीकडलं तू हा तू रे तू तू चॉकलेटवाल्याच अलीकडलं. ए इकडे बघ, तुला तुला तू त्याला ज्याला म्हणते तू हा तू इकडे. ते जरा माल खराब दिसते. हे मागचं उठ रे मागचं. हा तू तू ह्याच्यापेक्षा हुशार आहे ते. हा तुझं काय नाव? हा दे आता त्याला एकदा. एक माईक शिल्लक घ्यावा लागेल आपल्याला. ए माणूस नशिबानं कलेक्टर होईन का अभ्यासानं?
अभ्यासानं.
हा हे ओरिजिनल माल आहे. ए मम्मी तिकडल्या तुला आजूळ आहे का नाही? मामाचं गाव कोणतं आहे तुमचं?
भोजदरी.
भोजदरी. आणि हे गाव तुमचं? हा कोणतं गाव आहे?
जुन्नर.
जुन्नर. वा, हे जुन्नरचा माल जरा हुशारच आहे. पाहिलं ना शब्दात ताकद आहे. छत्रपती काय फुकट जन्माला नाही आले तिकडं. भाषा पाहिली ना, कडक काम आहे. हे जुन्नरचं पट्टाच असा, इथं नाही ना कोणी जुन्नरचं पाहुणे आहेत पण क्वालिटीच आहे माना. आता बघा तुम्ही त्याचा शब्द खास आहे. ए पिल्लू, मम्मी भोजदरीच्या आईला जास्त फोन करते का जुन्नरच्या आईला बोलती चांगलं?
भोजदरीच्या आईला.
जुन्नरची गेली भूकंपात. ए पिल्लू, मा बायको बघितल्यावर चांगली मिळेल का नशिबानी?
नशिबानी.
तुला अशी हेकणी द्यावं. बस खाली. विठाला विठाला. अभंग अभंग तुकोबाराय गात्यातील चार चरणाचा सगळ्यांच्या पाठात नरदेहाला जन्माला आल्यानंतर काहीची इच्छा असते महाराज. काही माणसं हित करतात, काही माणसं हितच करीत नाहीत. काही माणसं जगाच्या कल्याणा संतांची विभूती देहकष्टविती. काही माणसं अमर असतात, काही माणसं अमरच नाही, आले तसेच गेले. सगळ्यांना विनंती करतो, येथे उरू नाही. त्याला सुंदर अभंग आहे बघा. येथे उरू नाही आले अवतार येरते पामर देवकीती येरते पामर देवकीती.